मुख्यमंत्री नागपूर विमानतळावर दाखल झालेत. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा गडचिरोली दौरा आहे. मागास आणि नक्षलग्रस्त भागाला ते भेट देणार आहेत. तर त्याचबरोबर विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन देखील मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये काही माओवादी हे पोलीस मुख्यालयात शरणागती देखील पत्करणार आहे. तर याच संदर्भात सध्या मोठी अपडेट समोर येते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नागपूर विमानतळावरती दाखल झालेत. आज नववर्षाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा गडचिरोली दौरा आहे. आज ते विविध विकास कामांचं लोकार्पण देखील करणार आहेत. त्याचबरोबर विविध कामांचं भूमिपूजन देखील पार पडणार आहे आणि त्यासाठी हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा गडचिरोली दौरा आहे. त्याचबरोबर काही माओवादी देखील आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये पोलिसांसमोर शरणागती पत्करणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या या गडचिरोली दौऱ्याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा गडचिरोली दौरा नेमका कसा असेल पाहूयात. तर गट्टा वांगेतुरी भागातील रस्त्याचं त्याचबरोबर नवीन पुलाचं लोकार्पण ते करणार आहेत. बस सेवेचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन पार पडणार आहे. दुर्गम भागातील पोलीस सुरक्षा दलाच्या जवानांसोबत मुख्यमंत्री संवाद साधतील. कोनसरीत पोलाद प्रकल्पाच्या नव्या टप्प्याचं मुख्यमंत्री लोकार्पण करतील. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत काही माओवादी हे शरणागती पत्करणार आहेत.